Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.
आज दुसरीकडे जर आपण बघितलं तर आपल्या देशातली साधारणपणे चार लाख मंदिरं ही वेगवेगळी सरकार चालवतं. सुप्रीम कोर्टाने आतापर्यंत Chidambar Dixit temple versus state of Tamil Nadu आणि Jagannathpuri temple versus state of Odisha या दोन्ही याचिकांमध्ये प्रश्न विचारलाय की जर सरकार सेक्युलर आहे तर त्याला मंदिर चालवायचा अधिकार दिला कुणी? बरं, हे मंदिर जे चालवतात ते कुठली मशीद चालवत नाहीत, मदरसा चालवत नाहीत, दर्गा चालवत नाहीत, ते कुठलाही चर्च चालवत नाहीत. मग चर्चसाठी आपल्याकडे डायसोसिएशन सोसायटी आहे, मदरसा आणि मशिदींसाठी वक्फ बोर्ड आहे. तर मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये हिंदूंची मंदिरच मात्र सरकारने का चालवायची? आणि मग त्या ठिकाणी होणारा प्रचंड प्रमाणातला भ्रष्टाचार. आताच मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समितीने पंढरपूरला जी बैठक घेतली तर त्यात त्या ठिकाणचे अनेक घोटाळे, म्हणजे अडतीस वर्ष झालं दागिन्यांची अजून मोजणीच झालेली नाहीये, चांदीची अजूनही कुठेही यादीमध्ये नोंद झालेली नाहीये. जे मिळतात ते दागिने आणि पैसे त्या ठिकाणी रोखपाल नाही म्हणून ते गोणीमध्ये बांधून ठेवले जातात. हा कुठल्या प्रकारचा व्यवहार आहे? याच पंढरपूर देवस्थानामध्ये आम्ही साधारणपणे दहा वर्षापूर्वी ज्यावेळी माहितीच्या अधिकारात अर्ज केला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली तेराशे पासष्ट एकर जमीन पंढरपूर देवस्थानमधल्या कुठल्याही विश्वस्ताला कल्पना नव्हती.
फोन करतो तुम्हाला थोड्या वेळात.